अंजनेरी गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा उत्साहाने शुभारंभ. गावांच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी राज्य सरकारचा अभिनव उपक्रम. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा उत्साहपूर्ण शुभारंभ करण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवारी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ झाला. ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत राबविण्यात येणारे हे अभियान एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामपंचायतींना सक्षम बनवणे, शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि गावांचा शाश्वत व सर्वांगीण विकास साधणे हा आहे. या उपक्रमाअंतर्गत पाणी, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रस्ते आदी मूलभूत सुविधांचा दर्जा उंचवणार त्यावरती विशेष भर दिला जाणार आहे. अभियानात सुशासनयुक्त पंचायत, लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय अभियान असे सात प्रमुख घटक समाविष्ट आहेत. लोकसहभागाच्या माध्यमातून या अभियानाला लोकचळवळीचे स्वरूप देण्यात येणार असून राज्य व जिल्हा स्तरावर बहुस्तरीय पुरस्कार प्रणालीद्वारे ग्रामपंचायतींना प्रोत्साहन दिले जाणार आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी ग्रामपंचायतीत या अभियानाच्या प्रारंभनिमित्त गाव स्वच्छता मोहीम राबविण्यात आली व ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामपंचायतींसाठी लागू करण्यात आलेल्या पुरस्कार प्रणाली अंतर्गत तालुका स्तरावर पाच ते पंधरा लाख रुपयांपर्यंतचे पुरस्कार मिळणार आहेत. यामुळे ग्रामपंचायतींमध्ये सकारात्मक स्पर्धात्मक वातावरण निर्माण झाले आहे. गावांच्या प्रगतीसाठी या अभियानाचा मोठा हातभार लागेल आणि लोकसहभागातून ग्रामविकासाची नवी दिशा मिळेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. या प्रसंगी सरपंच जिजाबाई लांडे, उपसरपंच सागर चव्हाण, ग्रामसेवक संदीप जाधव, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेव्हापासून अभियान सुरू झालं त्यानंतर आम्ही मागील सतरा तारखेला ग्रामसभा घेतली. ग्रामसभेवरती लोकांचे ज्या अडचणी आहेत, जसं की कचऱ्याची विल्हेवाट असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल ब आणि एज्युकेशनचा पण प्रश्न असेल, तर बऱ्यापैकी अंजनेरी गावामध्ये आम्ही नव्वद टक्के हा प्रश्न पहिलाच सॉल्व्ह केला होता. राहिलेल्या दहा टक्क्यामध्ये कचऱ्याची विल्हेवाट आहे, त्याच्यासाठी आम्ही सेग्रिगेशन शेड केलेले चालू केलेत आणि गावामध्ये येणाऱ्या आता आठ दहा दिवसात आमची घंटागाडी पण लोकांना आम्ही देणार आहोत, जेणेकरून लोकांना त्या जागेवरती कचरा कलेक्ट करून त्या कचऱ्याचं एक ठिकाणी स्टोरेज करून त्यापासून खत निर्मितीचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या अभियानाचा उद्देश नेमका काय आहे आणि आपल्या गाव पातळीवर तो कसा साध्य केला जात आहे?
या अभियानाचा उद्देश असा की सरकारने सांगितल्याप्रमाणे आरोग्य आरोग्य विभाग असेल किंवा शिक्षण विभाग असेल किंवा लोकांच्या ज्या सामान्य गरजा असतील त्यापासून लोक वंचित राहायला नको. कारण का ग्रामीण भागामध्ये आरोग्याची सुविधा वेळेवर उपलब्ध नसते, तसेच पाण्याचा प्रॉब्लेम असतो. या सगळ्या गोष्टींसाठी अभियानातून हे मार्ग निघणार आहेत.
लोकसहभाग आणि श्रमदान यावर सरकारने भर दिला आहे. आपल्या गावात नागरिकांचा कसा सहभाग मिळत आहे आपल्याला?
नक्कीच आमच्या अंजनेरी गावामध्ये आमच्या लोकांचा भरपूर उत्साह असतो. प्रत्येक कामात ते आमच्या ग्रामपंचायतीला सहकार्य करत असतात. आत्ताच मा ग्रामसभेच्या निमित्ताने गावात आम्ही कचऱ्याचं कचरा विल्हेवाट लावली आहे.
या अभियानासाठी ग्रामपंचायतीच्या नेतृत्वाने कोणती दीर्घकालीन विकास योजना तयार केली आहे का?
आमच्या सरपंच सौ श्रीमती जिजाबाई मधुकर लांडे मागील वीस वर्षापासून ते सरपंच आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांच्या अनुभवाचा आम्हाला खूप फायदा होतो आमच्या ग्रामपंचायतीला आणि प्रत्येक योजना जी आहे ती आम्ही राबवत असतो गावामध्ये. आणि जे स्थानिक इथले प्रतिनिधी आहेत, जसं की आमदार असतील किंवा खासदार असतील, वेळोवेळी यांच्या संपर्कात राहून आम्ही गावच्या विकासासाठी नेहमी त्यांच्याकडे निधीची मागणी करतो आणि तेही आम्हाला तितकंच भरभरून निधी देत असतात.
जलसंवर्धन, हरित गाव किंवा स्वच्छता अभियानात आपले गाव इतरांपेक्षा कसे वेगळे ठरते?
आता मागील एक वर्ष म्हणजे सहा महिन्यापूर्वी जसा पावसाळा चालू झाला, आम्ही आमच्या गावामध्ये कमीत कमी तीन ते साडेतीन हजार वृक्षाची लागवड केली आहे. आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अंजनेरी हे भौगोलिकदृष्ट्या मोठं असल्याने आमच्याकडं फॉरेस्ट पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. फॉरेस्ट असतील, आरोग्य विभाग असतील, मागील ज्या सरकारने नियोज योजना केल्या होत्या की वृक्ष लागवडीच्या, त्या वृक्ष लागवडीच्या माध्यमातून आम्ही गावामध्ये तीन साडेतीन हजार वृक्षाची लागवड केलेली आहे. त्यामुळे आमच्या गावाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. भविष्यात येणारं जे जंगल आहे नष्ट होणारं, नक्कीच आमचं गाव जंगल जास्त प्रमाणात असेल अंजनेरीमध्ये.
राज्यस्तरीय पुरस्कारासाठी आपले गाव पात्र ठरेल असे तुम्हाला वाटते का?
नक्कीच, कारण का अंजनेरी गावामध्ये आमचे सात पाडे आहेत. त्या सात पाड्याच्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे रस्ता पूर्ण वस्तीवरती केलेला आहे. त्यांना पाण्याची सोय केलेली आहे, त्यांना शौचालयाची सोय केलेली आहे. आणि येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये राहिलेला विषय कचरा विल्हेवाटचा तोही आम्ही मार्गी लावणार आहोत.
शासनाकडून किंवा जिल्हा प्रशासनाकडून कोणत्या अतिरिक्त सहाय्याची गरज वाटते का सर?
सध्या तरी नाही, कारण का शासनाने भरपूर अशा योजना काढल्या आहेत आणि गाव त्याच्यापासून वंचित राहणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत. शासनाने भरपूर योजना दिल्या आहेत आणि आम्ही त्या राबवत पण आहोत.
जाता जाता गावातील नागरिकांना काय संदेश द्याल?
नक्कीच आमचं गाव इतकं सुंदर आहे की हनुमान जन्मस्थान असल्यामुळे इथं धार्मिक धार्मिक सगळं गाव आहेत आणि गावातील संस्कृती आमची पारंपरिक संस्कृती आहे. आदिवासी गाव असल्यामुळे जल ज जंगल जमीन हा आमच्या लोकांचा याच्यावर अधिकार आहे आणि ते कसं टिकून ठेवता येईल त्याबद्दल आमचं गाव नेहमी कटिबद्ध असतं आणि नक्कीच गाव आमचं खूप सुंदर आहे आणि गाव नेहमी आम्हाला सहकार्य करत असतं ग्रामपंचायत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाला आपल्या गावात सुरुवात झाली आहे. या अभियानाच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनिक पातळीवर आपली कोणती योजना आखली आहे, काय सांगाल?
जवळ सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पंचवीस रोजी जो आपला शासकीय जी आर निघाला त्यानुसार मुख्यमंत्री समृद्ध योजना याबद्दल आमच्या गावामध्ये आम्ही जनजागृती वगैरे केलेली आहे. त्याचाच पहिला टप्पा म्हणून आम्ही गावामध्ये ग्रामसभा घेतल्या आहेत. ग्रामसभेमध्ये लोकांना त्या योजनेचं पूर्ण महत्त्व पटवून दिलं आहे. त्याचाच एक पुढं एक परिपाक म्हणून आम्ही पुढे गावामध्ये एक स्वच्छता रॅली वगैरे आयोजित केली होती. त्याच्यामध्ये गावातले आमचे जे I T I college आहेत, त्यानंतर माध्यमिक विद्यालय आहेत, त्याच्यानंतर त्यानंतर आपले जिल्हा परिषद शाळा आहेत, यांचा सगळ्यांचा आम्ही प्रतिसाद घेऊन गावामध्ये एक एक रॅली काढून एक स्वच्छता मोहीम आयोजित आयोजित केली. त्या त्या मोठ्या प्रमाणात गावामध्ये कचरा वगैरे गोळा करून गाव स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून लोकांना एक संदेश जाईल का आपल्या गावामध्ये एक नवीन अभियान आम्ही राबवत आहोत आणि त्याचप्रमाणे लोकांना ह्या गोष्टीचं महत्त्व पटवून देत आहोत का स्वच्छतेमुळे गावामध्ये जे आपण नाही का स्वच्छता करणार आहेत त्याच्यामुळे गावातल्या लोकांना काय फायदा होणार आहे, का आपल्या गावातले जे रोगराई वगैरे जे होणार त्याचे कमी प्रमाण होणार आहे. त्याचप्रमाणे हे राबवत असताना सुद्धा शा ही योजना तर आहेच, पण या आपल्या गावामध्ये पण नाही का स्वच्छता होणार आहे आणि त्याचप्रमाणे या स्वच्छतेला एक प्रतिसाद म्हणून गावामध्ये शासन स्तरावर जे बक्षीस आयोजित केलं आहे त्याचा पण आपण उद्या नाही का भाग घेतला त्यामध्ये, तर त्याचाही नाही का आपल्या गावाला फायदा होऊ शकतो.
ग्रामसेवक म्हणून आपण या अभियानात कोणती नवीन तंत्रे किंवा डिजिटल साधने वापरली आहेत का?
हो, आता आम्ही आमच्या गावाची एक नाही का वेबसाईट तयार केली आहे. या वेबसाईटवर आम्ही नाही का जसे शासनाने ठरवून दिले आम्ही टप्पे केलेले पंधरा पंधरा दिवस, म्हणजे पहिला टप्पा होता आपला सतरा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर. तर या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काय काय काम करणार ते आमच्या पूर्ण वेबसाईटवर पूर्ण आम्ही अपलोड करणार आहे, जेणेकरून का गाव आम्ही गावामध्ये कोणत्या कोणत्या योजना राबवत आहोत या अभियानाला धरून आणि अजून आम्हाला नाही का याच्यामध्ये अजून काय दुरुस्ती करतायत हे सगळं आम्ही ग्रामस्थांना नाही का एक पारदर्शकपणे सगळ्यांना दाखवणार आहोत, जेणेकरून आम्हाला गावाच्या विकासासाठी त्याचा फायदा होईल.
ग्रामीण भागात स्वच्छता व हरित गाव घटक राबवताना आपल्याला काही अडचणी आल्या का?
हो, अडचणी अशा आहेत का ज्यावेळेस आम्ही आता आम्हाला जे सेग्रिगेशन शेड असतील किंवा आम्हाला एसिड कंपोस्ट फीड असतील व बांधकाम करण्यासाठी गावात काय होता का आमचं हे गाव जे आहे ते म्हणजे येलो येलो झोनमध्ये आहे, म्हणजे जेणेकरून इकडं जमिनी वगैरे जास्त भाव असल्यामुळे आम्हाला हे बांधकाम करताना खूप मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध नाही होत, त्यामुळे नाही का बांधकाम करण्यात अडचणी निर्माण होत असतं.
या अभियानातून गावातील युवकांना आणि महिलांना कोणते रोजगार किंवा प्रशिक्षणाचे लाभ मिळू शकतात?
हो, त्याच्यामध्ये नाही का सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान जे आहेत या अभियानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाही का रोजगार हमी योजना आणि प्लस आपले इतर योजना असं कन्व्हर्जन करून गावातल्या मजुरांना काम उपलब्ध करून द्यायचे आणि त्याला पण शासनामार्फत गुणांक ठरवले. जी प्रश्नावली आहे शंभर मार्काची, त्याच्यामध्ये पण आपण नाही का या मर्यादेसाठी नाही का गुणांक आहे, ते त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या गावातल्या जे मजूर आहेत त्यांना नाही का गावातल्या गावात नाही का मजुरी पण उपलब्ध होणार आहे, जेणेकरून त्यांचं नाही का एक उद्भव पण त्यांना तयार होऊन जाणार आहे आणि गावात गावात त्यांना स्वतःच्या जमिनीमध्ये राबून विविध योजना जे वैयक्तिक योजना आहेत रोजगार योजना अंतर्गत त्याच्यामुळे त्यांना स्वतःचा म्हणजे मजुरी तर मिळत आहे, पण एक त्यांचं स्वतःचं पण नाही का कायमस्वरूपीचं उत्पादन साधन निर्माण करणार आहे.
ग्रामसभांमध्ये या अभियानाबद्दल नागरिकांना जागरूक करण्यासाठी कोणते प्रयत्न केले गेले?
आम्ही नाही का त्यासाठी आम्ही गावातले जे आमचे कर्मचाऱ्यांमार्फत गावामध्ये पूर्ण जे मळ्यामळ्यापर्यंत आम्ही दवंडी केलेली आहे, आमचे म्हणजे गावातले एक गाडी बुक केलेली, त्यानुसार सगळ्या पूर्ण आम्ही परिसरात फिरून लोकांना या सूचित या अभियानाचे महत्व पटवून दिले व ग्रामसभा याच्याबद्दल नाही का दवंडी वगैरे देऊन लोकांना जास्तीत जास्त लोक कसे आमच्या ग्रामसभेत सहभागी होतील याबद्दल आम्ही लोकां लोकांचे आम्ही त्यांना प्रोत्साहन केले, ते प्रोत्साहित केले.
जाता जाता गावातील नागरिकांना काय संदेश द्याल?
आमचे जे गाव आहे हे म्हणजे त्र्यंब आता त्र्यंबकेश्वर असेल किंवा नाशिक या जसं जवळ आहे, तसे पुढे भविष्यात कुंभमेळा पण येत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त आम्ही जर गावातल्या युवकांनी आम्हाला जर हातभार लावला किंवा आम्हाला सहकार्य केलं तर गावाचा आम्ही जास्तीत जास्त विकास करून आपले गाव नाही का ह्या महाराष्ट्राच्या नाही का नकाशावर कसं सगळ्यात जास्त उमटून दिसेल यासाठी सगळ्या सगळ्यांनी सहकार्य केलं तर खूप म्हणजे एक हातभार लागेल आमच्या पूर्ण गावासाठी.